नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुकरमध्ये अगदी झटपट मटकी आणि बटाट्याची मिक्स भाजी कशी तयार करायची ते बघूया. मटकी आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवण्यासाठी कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा भरून मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे, तर 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालते आहे, 6-7 कढीपत्त्याची पानं घातली. 5-6 हिरव्या मिरच्यांचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. हिरवी मिरची किंवा तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. हिरवी मिरची व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची आहे, म्हणजे तिखटपणा थोडा कमी होतो. आणि आता यामध्ये कांदा घालायचा आहे, तर एक मध्यम आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा मी इथे घातलेला आहे. उसळ करत असताना कांदा थोडा जास्त घाला, म्हणजे त्यामुळे उसळीला चव खूप छान येते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे कमी आहे. कांदा व्यवस्थित तेलावर परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, तर इथे 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे इथे मी मीठ घातलेलं आहे. आता व्यवस्थित सर्व मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी बटाटे घालते आहे, तर 2 बटाटे घेतले, त्याची साल काढून छोटे छोटे पीसेसमध्ये मी इथे बटाटे कट करून घेतलेले आहे. एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा घातला. लगेचच यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मटकी घातलेली आहे. तर एक मोठी वाटी भरून मी इथे मटकी घातलेली आहे. मटकीला छान मोठे मोठे मोड आलेले आहेत. मटकी आणि बटाटा सोबतच घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला फक्त बटाटा परतून घेतला तर भाजी आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे बटाटा खूप जास्त शिजेल, मऊ होईल आणि त्याचे तुकडे होतील, म्हणून इथे मटकी आणि बटाटा सोबतच शिजवून घेतला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. भाजी आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. व्हिडिओ दाखवते तेवढे 2 चमचे फक्त मी इथे पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित भाजी खालीवर हलवून घ्यायची आहे आणि आता कुकरचं झाकण बंद करून फक्त आपल्याला 2 ते 3 शिट्या घ्यायच्या आहे. 2 ते 3 शिट्या झाल्या की पूर्ण कुकर गार झालं, नंतर आपण हे कुकर उघडणार आहोत. कुठल्याही उसळीचा प्रकार बनवत असताना उसळ थोडी छान मऊ शिजली पाहिजे, नाहीतर त्यामुळे कमी शिजली तर त्यामुळे पोटाला त्रास होतो. म्हणून इथे मी 3 शिट्या घेतलेल्या आहे आणि अगदी भाजी परफेक्ट इथे तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. बॅचलरसुद्धा सहज ही भाजी बनवू शकता, एवढी ही सोपी झालेली आहे भाजी. तर तुम्हाला भाजी शिजली कशी ते सुद्धा दाखवते. बटाटा अगदी छान मऊ झालेला आहे, उसळीचे दाणेसुद्धा अगदी छान मऊ झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान recipe पाहण्यासाठी Jalgaon Tadka recipe ला पटकन सबस्क्राईब करा.